Roshi, Roshi, Mangesh, Mangesh.
कैसे
पानी चला गया साइलेंसर में.
दो शब्द बोलना चाहते हो?
लोढा डूब गया है.
किधर डूब गया?
ये क्या दिख नहीं रहा, किधर डूब गया?
लोढा के विचार डूब गए. गौरव दादा,
पाणी बघा तरी आले आम्ही इथे लोढ्यात.
पाणी जास्त वाढले तरी दादा आले.
लोढ्यातली परिस्थिती बघायला आले जरा.
लोढाची परिस्थिती. युट्यूबर युट्यूबर बाय नवीन नवीन अं, मित्र भेटलेला आहे एक. तर काय, कसे आहात तुम्ही? इकडं बघा, हे पाऊस, पाणी पाणी. आता आपण दाखवू तुम्हाला लोढातला पावसाला. गाईज, भेटू पुढे. भाई, पूर्ण लोढा भरलाय ना, आपण चालले आता कार घेऊन बघायला लोढा. इकडं बघा, आपल्याला काम तर लय आहेत, पण आज काय काम करणार भाई. माझ्या मम्मीने टाकली वॉशिंग मशीन मध्ये माझी पाचशेशी धुवायला नोट. आता कशी काढू समजत नाही. टाइम लागले अठ्ठावीस मिनिटं. दाखवतो. तर मंडळी, कसं काय तुम्ही सर्व? आज आहे आपल्या लोढातला तिसरा दिवस पावसाचा. फुल मचंड होणार आहे भाई. आणि तुम्हाला जर कधी अशी मचंड बघितली नसेल, बघायला तुम्हाला चान्स देतो. माझी व्हिडिओ पूर्ण लास्ट पर्यंत बघा. ब्लॉग असं आहे ना डी एंड आता अजून माहिती नाही, पण आता चाललोय. गाडी काढली, आता वाजले बारा, नाही नाही अकरा वाजल्यात, अकरा फिफ्टी टू. आता चाललोय लोढात. सर्वांची मजा घेतो. आज कामं तर लय फोनवर फोन येतात, पण काय गेलो नाही कामं करायला. सर्वांची आज मजा घेऊन वाट लावून ठेवणार आहे लोढात. तर आता चाललो कार घेऊन, कार अर्ध्या रस्त्यात लावतो आणि मग जाऊ आपण डायरेक्ट मचवायला भाई. शिवाय ऐकल्या पुढे येऊन इकडे बघा कसा कासमाटा झाला इकडे. ये बघा, हा गाडी बंद नको व्हायला म्हणून पहिले जाऊ आपण सीएनजी पंपावर. गाडी सीएनजी आणि पेट्रोल दोन्ही भरून घेऊ, कुठे गाडी बंदच नको व्हायला भाई. म्हणून आता आपण चालू डायरेक्ट देसाईला सीएनजी पंपावर. या, चेक करा भाई.
रेड अलर्ट जो है कल सुबह साढ़े आठ बजे तक रहेगा, लेकिन वो अगले हफ्ते दस दिन के लिए हल्की फुल्की बारिश होती रहेगी. Tomorrow onwards is orange alert जो I am D ने हमें बताया. Don't panic too much. सारे ट्रेन सर्विसेज चल रही हैं, मेन हाईवेज जो है वो खाली हैं.
हे यश येस तर काय बोलतात त्याला, चांगली गोष्ट आहे रेडिओ ऐकण्याचा भाई.
बारिश सब जगह थोड़ी थोड़ी बढ़ती जा रही है.
काय म्हणजे जुने लोकांना माहिती वाटतं हे, नवीन लोकांना काय माहिती नाही याचं काय असतो, वापर कसा करतात, याचं सर्व काय सांगतात, कुठं काय होतंय काय नाही होतंय.
Don't be और अगर घर पे जाना फैमिली के साथ रहो. अगर वर्क फ्रॉम होम का काम चल रहा है, फोन
तर आपण रेडिओ ऐकूनच आज गाडी चालवणार. या भाई, मजेच मजे.
का इस्तेमाल.
चेक करा, check.
Gear up for India Web Fest Season seven, India's biggest O T T Conclave on twentieth August twenty twenty-five at the Westin Goregaon, Mumbai.
फुल मचा रे Rio वाले. बघा गाडी कशी भरले.
Our Square presents India Web Fest Season seven, powered by WorkGate, Planet Guff, and Applause Entertainment, an initiative by I W M Buzz dot com.
इथून कोणी यायला नको फक्त बस. चारेले ना रिओ की पब्लिक. भाई, एवढा पहिल्यांदा म्हणजे दोन हजार सात का काय साला आलता पहिल्यांदा एवढं, आणि या वर्षी पण पुन्हा एकदा पंचवीस ला आलेला आहे. मचवा पूर्ण लोढा बंदे, पूर्ण लोढा, पूर्ण लोढा चेक करा. आणि आमचं काय, आम्ही करतोय कामा. मला तर भाई वाटलं, मला असं वाटलं होतं की गाडी मला ना अर्ध्या रस्त्यात ठेवायला लागेल, म्हणजे नाक्यावर ठेवून चालत यायला लागेल. पण मागचा रस्ता आहे जो मागच्या वर्षीच काम झालेला आहे रस्त्याचा, आणि या रस्त्याचं काम झालं बोलल्यावर आमच्या आपल्याला यायला भेटला डायरेक्ट आतमध्ये. चेक करा इकडे बघा, या गाड्या जायला रस्ता नाही झाला इकडे बघा. फुल मचाएंगे पब्लिक असा सीन झालाय आता. आणि आता काय आपण ऐकत नसतो. आलं प्राइस कमी, इकडे बघा सर सगळे गाड्यांचा प्राइस कमी होईल वाटतं आता आज. भाई फुल मचाने वाली सीन बघा कसं वाट लावून ठेवली भाई. लोढा डुबला, लोढा डुबला, डुबला, लोढा डुबला गाईज. कासमाडा झालाय पूर्ण भाई. बेच दे गाला. मंडळी हे चेक करा इकडे बघा, कुंभम शिवाजी महाराज चौक, श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, तर साई पेरणा बिल्डिंग जवळ माणूस डुबलाय आता. इकडे बघा, हे फक्त मीच दाखवू शकतो मित्रमंडळी. ही बाई बघा, तर वाट लागलेली आहे लोढाची, आपण घेतोय मजा. लोढा डूब गया भाई, लोढा डुबला, डुबला आहे लोढा, लोढावाले डुबले डुबले. हे शाही पेरणा बघा, आता आलो शाही पेरणात भाई, पूर्ण पूर्ण भरलाय असा. बिल्डिंग वाले हैराण झाल्यात, एवढा पाणी आला कुठं. माझा गुडघा अक्का बुडलंय, वाटतं तर इथंच पाहावं लागेल. तला बिला गेलं पाणी ते पडलो भाई, वाचलो. ओम फ्रॉम टॉम सुतार बघा काय सीन मित्रमंडळी, हैरान कर देने वाली घटना. डेट और टाइम देखो, ये बंदे को देखो और मुझे देखो. मला बघा भाई, बघा काय भरलाय पावसात पाणी, पावसात पाणी वाट लगा के रखा है लोढा वालों का. दोस्तों ये चेक करो, इधर देखो भाई, भेंडी क्या बोलूं तुमको, वाट लगा पड़ा है पूरा शिवाजी महाराज चौक पे. इधर देखो, क्या जरूरत है, क्या जरूरत है भाई को डालने को, भाई को हमारा गाड़ी ये फ्रॉम ऐसा टैलेंट होना चाहिए. मामा अभी उड़ जाता और वो संदेश वंशड़े भाई उधर है और हम बना रहे ब्लॉग. फुल पानी का प्रेशर ही प्रेशर है भाई, इतने लोग रुक जाए. अभी हम सबके करने वाले एक एक जन के मदद, एक एक गाड़ियां साइड करेंगे और अपन अपना ब्लॉग. आंघोळ केली नाही पण पावडर टिकली करून आला. सध्या इकडे बघ, आंघोळ केली का?
काय माहिती रे, काय पण बोलता.
आंघोळ करून आला नाही पण भाई पावडर टिकली नक्कीच करून आला. पोरी बघतात ना पाण्यात कसा वाहत वाहत पण पोर आली का धरून ठेवायला झालेला आहे.
सनी सनी पाटील आहे का? सनी पाटील आहे का?
लग गई वाट बघा कशी पब्लिक. आणि सिक्स्टीन घेतलंय तर जास्त भाव दाखवतोय. बघ बघ दाखव दादा.
ए असली बात आपतो
आपण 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 काय नाही, हे लोक मदत करण्याचे विचारत नाही आले. ही लोक खूप मजा घेतात माझी.
ए चल रे.
मी मदत करायला आलोय मित्रांनो, तुमचा मदत. बघा, बायकोसाठी बायकोसाठी बाईनी घातली गाडी पाण्यात आणि आम्ही आलो आता रोडात. काय दिसतोय रे भाई तू? अरे अरे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, जाऊ दे. फुल मचा रे. जाऊ द्या इथून, जाऊ द्या, जाऊ द्या. रस्ता चालू आहे, रस्ता चालू आहे. चालू फासून टाकतो. मदत नाही, वाट लावतो आम्ही. ते पोरगा कोणाचा पोरगा रे तू? मामाचा. मामा काय बोलला तो?
मामाचं पोरगा.
काय सबस्क्राईब करा.
पुढे तुम्हाला एकदम नदी दाखवतो, समुद्र.
ए, नको, कुठं काढतो? बघा कशी दिसतो भाई. पैसा दिले ना रे. आणा अंगावाल्या, येऊ द्या. ती मर्सिडीज माझी चावी आहे, खोलू का? मंडळी, आपला इलाइट चौक, खाडीचा रस्ता फुल भरलेला आहे. आणि इथं बघा, बबल्या भाई टेन्शनमध्ये, जाऊन देत नाही आतमध्ये. पण अं, हानिकारक इथे जाणं पण. पूर्ण मंदिर पण डुबा बुडत आलंय आणि एवढा पाणी पहिल्यांदा बघतोय मी. पुढे जाऊ. मुवमेंट हर हर वक्त हर मोमेंट को कैप्चर नहीं कर सकते, इसलिए छतरी बंद कर दिया. छतरी टूट गया बच्ची. इधर देखो, केली छपरी गेली, पण जाऊ दे. फुल हवा येते. सध्या छत्री खोलला. ये लोक लई कामत राहत. आज चार पाच हजार रुपये याचा कुठंच नाही. वाचली माझी छत्री गेली भाई मचारेला.
सेवक, भावी नगरसेवक, हे बघ, सर, नगरसेवक आले तुमच्या आपल्या न्यूज गावातल्या आपल्या.
मला बोगद्यात बोगद्यात पाणी बघ किती भरलाय. पोलीसवाले थांबवलाय, पण जाऊ दे बोललो. फुल पाणी पाणी भरलाय आणि साहेब बघा असे फोटो काढतात.
त्या दिवशी आपल्या बाबासाहेबांच्या गाण्यावरती याने उचलली ती तोड. तू नव्हताच वाटतं, मी होतो. आम्ही नेहमी जातो. ती नेहमी वाजवतो आपण वाजवलीच नाही.
इथे काय चालू आहे तर भाई? आता आम्ही धरतोय मासे इकडे पाण्यात.
अरे भाई.
ऐसा कैसा तुमको दिख रहा नहीं है? इकडे बघा भाई, किती मासे आहेत. दिसत नसेल तुम्हाला. मासे पकडे मच्छी. निघतो डायरेक्ट जायला घरी, कारण की भाई लय लोडात पाणी भरलाय. आणि इकडे बघा, बघू शकता तुम्ही पण. आता काय उपयोग नाही. और अभी डायरेक्ट घर पे जाके नाही हिंदी मराठी मिक्स करके बनाएगा आपण ब्लॉग अभी. अख्खीची अख्खी गाडी बुडतो एवढ्या पाण्यात. इकडे बघा, अख्खी गाडी बघ बुडली ना, आपली खाडी पण बुडली, बुडून गेली. एवढा पाणी आहे, काय करा.
ਗੁਜ਼ਾਰੇ ਕਿੰਨੇ ਆ, ਮੈਂ ਜਜ਼ਬਾਤ ਮੇਰੇ ਮਾਰੇ ਕਿੰਨੇ ਆ, ਦਿਲ ਵਿੱਚ ਖਾਬ ਵੀ ਉਸਾਰੇ ਕਿੰਨੇ ਆ, ਪਰ ਦਿਲ ਲੈ ਕੇ ਮੇਰਾ ਜੇ ਤੂੰ ਦਿਲ ਨਾ ਦਵੇਂ।
Sit, sit. I made it till here. But कैसे? लिंक्डइन प्रोफाइल पे अपने स्किल्स अपडेट करके। हाँ? When you add five or more skills, your profile is up to five times more likely to be viewed by recruiters.
तर गाईज, आता निघालो आपण जायला पूर्ण रोडात. आता वाजले दुपारचे तीन चार. घेतला दर्शील भाई आणि रोशन भाईला. ये बघू शकता, पाऊस काय थांबाचं नाव घेत नाहीये आणि आपण मग काय थांबाचं नाव घेत नाही. त्यांना सोडतो, मग आपण जातो आपल्या कामावर. पुन्हा भेटूया पुढे पुढे. ही फुल ट्रैफिक का माहौल है. इधर देखो, पूरा रास्ता जाम है, इतना पानी भरा है.
और गाड़ी में बैठे बैठे ठंडी भी लग रहा है, क्या करने का समझ में नहीं आ रहा. ये नए नहीं है हम अस्मित भाई लोग, सबस्क्राईब करो. फुल रस्ता भरला आहे इकडे बघा गाईस, हे चेक करा गाईस. इकडे बघा, आई लावली गाडी साईडला ना, आता बघतोय धक्के मारतात क्या लोक गाडी. आई उसको क्या हुआ भाई? ए भाई क्या हुआ उसको? भेंडी काय व्ह्यू आहे, यहीच तर चाहिए था. काय व्ह्यू आहे गाईस, इकडे बघा कसं लागलेली आहे याची. आणि ही माझी गाडी. भाई उडा उडा उडा, एक चाक पे एक चाकावर. अरे होऊन जाऊ दे. आय भरल्यात गाईस फुल माहोल. माझी गाडी काय दिसत तर इथं बघा, हे चेक करा, फुल पाण्यात भरलेलं आहे ना. आपण आलोय आता पाणी टाकायला, पण आपल्याला काय पाणीच पाणी झालंय लोटात. आता आपलं पाणी वाटतं कोण घेणार नाही आता. तर भाई लावली आपण आपली गाडी इथेच आणि आता जाऊ आपली स्कूटी आणायला कंपनीत. आणि ही गाडी चेक करा भाई, सो काय गाडी, wow, B M W next level Z four four घेऊ आपण लवकर मस्त. अशा अशा गाड्या इथं सर्व लावून गेल्यात आणि एक मी कुठं टाकतो माझी गाडी. तर आता जाऊ आपण आपल्या कंपनीत, आपण आपली गाडी आणायला स्कूटी. आणि मग हे चेक करू शकता तुम्ही, जसं बघू शकता ही मर्सिडीज ड्रीम कार नाही, ड्रीम कार तर नाही, पण घेऊ एक दिवशी नक्कीच अशी मर्सिडीज ना. भाई करण्याचा भांडा पण जाऊ दे, आपण नंतर बघायचा. तर आपण आता आलोय इलाइट चौकावर. अरे भाई बोल मचान. ए मात्रे तिकडे भांडा, तिकडं तिकडं बोल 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 ना बोल ना. आपण दाखवू लोडातले रस्ते. थांबा भाई, थांबा थांबा. ले मार धक्का मार धक्का. E wow so nice, फुल मचान गाईस, फुल मचान. तिकडे बघू शकता तुम्ही. तर गाईज मारतो धक्का. आली गाईज गाडी बंद पण चालू पण झाली. इकडे बघा मारतात लोक धक्का, आपली गाडी चालती बंद. वाव गाईज या आमच्या लोडात. आणि हे तर मंडळी आता निघालो आम्ही पवायला स्विमिंग पूलला. या पण आहे बाबांचा पोरगा राहुल भाई. तर आता मंडळी खूप मजा येणार आहे, बघा फक्त पुढे पुढे चालत राहा. दाखवतो मी पैसा. एक जण का बीस रुपये, एक जण का बीस रुपये, एक जण का बीस रुपये, एक जण का बीस रुपया, एक जण का बीस रुपया, न्यू बिजनेस, एक जण का बीस रुपया. कोण आहे?
चलो.
धक्का देता. ए, फोन नको पाडू. ए, पकड, ए, पकड. ए, हट जा साईडला रे.
तर गाय, जेवढा पाणी भरलाय का आम्ही आता याच्यात पाहू शकतो. तुम्ही पण या, आम्ही पण येतो, या.
पण गो.
तर गाय, या मतवायला पावसात आम्ही पावतोय, तुम्ही पण या पवायला.
पण गो.
तर मंडळी, आता आलो शिवाजी चौकात पवायला. पुढे दाखवतो कसं दिस- भारी दिसतोय का कॅमेऱ्यात? या, आम्ही तुम्हाला गाईस पाहू रे हम लोग. ये
पण गो.
गाईस, या पवायला शिवाजी महाराज चौक. पाणी पाणी पाणी, यो यो कर म्हणतात. तर मंडळी, या शिवाजी चौकावर आणि घ्या आपल्या मजा. आपण मारतोय याच्या नाही, पावतोय म्हणजे मारतोय नाही. आणि शिवाजी चौकातले reaction is very important guys. बघणारे पण बघतात आमच्याचकडे. तर बघा, और अमन बिहारी आ आजा आजा रे, आजा रे. काय आहे रे बाबुआ? रिॲक्शन बघा. हाय गाईस, ये गाईस, चेक करा गाईस, चेक करा. बघणारे बघतात. तर मंडळी, आम्ही झोपलो पाण्यात आणि इलाईट चौकात. बघा कशा वातावरण आहे. भाई, सबस्क्राईब. इधर देखो राहुल भाई, राहुल भाई, इधर देखो ना, सबस्क्राईब करो बोलो. तर भाई भेटला सौरभ शेठ, सौ- सौरभ जोशी. गाडी झाली बंद. क्या हुआ आयुष भाई?
आयुष भाई की गाड़ी बंद हो गई.
कैसे?
पानी चला गया साइलेंसर में.
साइलेंसर में पानी नहीं गया, पेट्रोल खत्म हो गया गाइस. झूठ बोल रहा बंदा. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे बंधू, जाऊ दे. सर्वांना आम्ही सहकार्य करतो का तुम्ही येऊ नका. लोढा तीनशे.
लोधा डूब गया है.
किधर डूब गया?
ये क्या दिख नहीं रहा किधर डूब गया?
लोढा के विचार डूब गए.
ए ओमकार का ओमकार.
तर माननीय भावेश दादा पाटील, तुमच्या सर्व्हिस सेंटरवर आलो होतो, तर ही तुमच्या सर्व्हिस सेंटरची अवस्था आता बघू शकता. मला कॅमेरा पुसू द्या, पुन्हा घाण मागला पण परत पुसू द्या. थोडा प्रॉब्लेम आहे, कॅमेऱ्यात पाणी गेलेलं आहे. पण इकडे बघा, हे बघा तुमचा हा काय हाल झालेला आहे. तुम्हाला थोडं जास्त प्रॉब्लेम येणार आहे उद्या परवा जेव्हा चालू कराल. हे बघू शकता तुम्ही पण काय हाल झालेला आहे लोढा आणि लोढावाल्यांचा. तर दादा तुम्ही नक्कीच येऊन व्हिजिट करा, तुमचा सर्व्हिस सेंटर दुबट आलेला आहे. आणि भाई जसं का तुम्हाला माहिती आहे पाणी भरले लोढात आणि आपली गाडी सौरभ भाईची पण बंद पडलेली आहे. तर आपली गाडी तर पहिलेच खराब झाली, मग आपली गाडी आपण टाकली बनवायला. आपली गाडी झाली अर्धी बनवून रेडी. आता आपण कोणाला गाडी बंद पडली सी लाईट चौकात तर आपण या गॅरेजवर नक्की व्हिजिट करा. आणि आता आपण चाललोय, बघू कुठे चाललोय ते माहिती नाही. या पोरं भेटला त्यांच्या जरा फिरतो. क्या हुआ भाई गाडी को?
गाड़ी में पानी गया.
साडे आठ हजार रुपये लगेगा. आओ आओ गैरेज पे आओ, गैरेज पे आओ, पब्लिक गैरेज पे आओ भाई. फुल सर्विस गॅरेज वाल्यांची, गॅरेज वालों का मजा ही मजा है. फुल कोण आहे तर भाई भेटला ना आपल्याला, दिस बंद आहे तो. गौरव दादा,
पाणी बघा तरी आले आम्ही इथे लोढ्यात. आणि लोढ्यातली परिस्थिती बघायला आले जरा.
पाणी जास्त वाढले तरी दादा आले. लोढाची परिस्थिती खूपच वाईट झालेली आहे.
या अशा गाड्या बाहेर होतात.
दुष्काळ आज रस्त्यात बंद पडतात, दुष्काळ झालेला आहे ल- लोढावाल्यांचा.
उद्या गॅरेजवाले कमाई करतील फुल.
आजच केले रास. भाई इकडं बघा कशी वाट लागलेली आहे सर्वांची. आणि आमची बघा फुल मचान पब्लिक चालू आहे आमची बघा, पूर्ण पाय असे घेऊन चालायला लागतायत. आणि आता आलोय कामावर चाललोय रात्री नऊ वाजता, लय ऑर्डरीत म्हणून. आणि लाईट घालवली लोढात, म्हणजे आला कोण गटरात पडेल कोण काय पडेल. लोढावाल्यांची लय बेकार परिस्थिती सध्या. स्थिती एवढी खराब झालेली आहे मित्रांनो का आम्हाला अशा रस्त्यातून जायला लागतंय. आणि वॅगनरवाला काय ऐकत नाही. इकडे बघा कशा गाड्या कुदवतोय बघा वॅगनरवाला भाई. वॅगनरवाल्यांचा नाद नाही कधीच जीवनात करू शकत आपण, पण नाही आम्ही काय बोलायचं जाऊ द्या. आता तर आम्ही आलोय, मी आता चाललोय कंपनीत पाणी आणायला. खूप ऑर्डर आहेत, ऑर्डर पहिले क्लिअर करतो, मग आपल्याला जिमला पण जायचंय. अं, भेटू नंतर पुन्हा पुन्हा. आलोय आता जिमला. हे पाहुणे बघा, हे काय आता युट्यूबर युट्यूबर बाय नवीन नवीन मित्र भेटलेला आहे. एक जिमला आलतो आणि लेग मारले, पाय दुखायला लागले. तिकडे बघा काय हाल आहे आता बघा, याचा साईडला बघा फक्त. आ आणि ही लोक जातील जंग लढायला. आता निघालो घरी जायला, इथं पावसात पाऊस पडतोय. लावली गाडी आपण या बिल्डिंगीत. आता जाऊ आपण याच्या गाडीत, निखिल भाऊच्या. भाई आता आलो घरी, आणि घरी आलो तर बघा इथं पाणी पाणी भरलंय आणि माझा एक फोन फुटला आणि यो पण दुसरा पण फोन फुटलाय, म्हणजे पाणी भिजलाय. तरी थोडाफार कसा यूज होतोय. आता जातो घरी आणि जेवून डायरेक्ट झोपतो. गुड नाईट बाय. अजून एक गोष्ट बोलायची राहिली मित्रांनो तुम्हाला, आता तर आलो पण घरी, पण जर नक्की व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल आणि पूर्ण बघितलं असेल तर नक्की लाईक करून जावा आणि एक कमेंट म्हणजे ब्लॉग म्हणजे एक कमेंट नक्कीच करा माझ्या ब्लॉगमध्ये. असं थंबनेल वगैरे नाही तर रेड आर्ट काहीतरी टाका, म्हणजे मला समजेल भाई तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघता आणि तुम्हाला नक्कीच आवडते. तर जय श्रीराम, गुड नाईट मित्रांनो.